नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बदलापूरपासून एक साठ किलोमीटर असणाऱ्या manikgad पाहण्यासाठी जाणार आहोत. एक दोन तासाची रनिंग आहे. आता आपण निघतो इकडनं, दोन तासामध्ये माणिकगडाच्या पायथ्याशी पोहोचू आणि नंतर गड चढायला सुरुवात करू. गडाची पद्धत चढण्याची सोपी एकदम. आता त्या ठिकाणी गेल्यावर पाहूया कसं आहे, कारण ऑनलाईन तर दाखवते सोपी म्हणून. तर आता निघूया आपण इकडनं, दोन तासामध्ये माणिकगडाच्या पायथ्याशी पोहोचूया आणि नंतर गडाची माहिती घेऊया. तर आता आपण माणिकगडाच्या पायथ्याशी आणि पाठीमागे या ठिकाणी गाडी लावली. गाडी पूर्ण आतमध्ये जोपर्यंत येईल पाऊलवाट आहे तोपर्यंत आणली आतमध्ये. बरेच गावाच्या बाहेर ॲक्च्युअल गाडी येत नाही, पण मी घेऊन आलो कारण पायवाट होती चांगली. जे बेसचं विलेज आहे, म्हणजे जे खाली गा गाव आहे ना, सवने म्हणून गाव आहे, त्या ठिकाणावरून खरी ट्रेकिंग चालू होते. त्या ठिकाणी गाड्या वगैरे लावायला जागा आहे, तर तिकडनं तुम्ही सुरुवात करू शकता. आता मी खाली विचारलं तर बरेच जण दीड दोन तास सांगतात ते आपलं, तू हे बोलतो तुमच्या चालण्यावरती. तर आता बघूया किती वेळ लागतो ते. तर मित्रांनो, माणिकगडावर आपला पहिला विश्रांतीचा स्पॉट आहे या ठिकाणी. एक पहिला टपरा चढून वरती थांबलेलो आहे आपण. खूप थकवणारा ट्रॅक आहे. खाली कोणी सांगते सोपं आहे, कोणी सांगते अवघड आहे. बघू आता किती वेळ लागतो ते. पाऊण तास झालेले आहे आपल्याला चालू करून चढाई, आणि आपण आत्ताशी पायथ्याशी पोहोचलेलो आहे माणिकगडाच्या. त्या ठिकाणी एक मंदिर आहे, हे बघा हे. तर तो गडाचा पायथा आहे. या ठिकाणावरून खरी चढाई चालू होती, कारण वर चढायचं आपल्याला आता. रोडला सगळ्याच ठिकाणी बांध केली आहे, त्यामुळे रोड चुकण्याचा तर काही प्रॉब्लेम नाही, आरामात येऊ शकता तुम्ही. फायनली मित्रांनो, आपण माणिकगडाच्या प्र प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलेलो आहे. कमीत कमी दोन तास गेले आपले, कारण भयंकर ऊन आहे जबरदस्त, वैताग आला. हे समोर आहे प्रवेशद्वार.
Whenever you get lost, I will be there for you. I'll pick you up when you are down, down. I will hold on tight and I will make it right. Forever I will be right by your side. Oh, I.
तर गडावरती आपली एंट्री झालेली आहे आणि आपल्याला वरती जायचं आहे. त्या ठिकाणी एक झेंडा दिसतो बघा छोटासा या ठिकाणी, तर तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. खूप ऊन आहे जबरदस्त, वैताग आला. प्रवेशद्वारातून पहिलेच एंट्री केल्यानंतर समोरच एक पाण्याची टाकी लागते या ठिकाणी. तिथं पाणी पिण्यायोग्य नाही, खूप खराब आहे. तर मित्रांनो, फायनली आपण गडावर पोचलो आहे. तो खालून आपल्याला झेंडा दिसत होता छोटासा, पाय.
झेंड्याच्या एक्झॅक्ट समोर चुन्याचा घाणा आहे या ठिकाणी. हा आहे चुन्याचा घाणा इकडे या ठिकाणी खाली. चुन्याच्या घाण्याच्या समोर आल्यावरती मंदिर आहे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. मंदिराच्या एक्झॅक्ट समोर तटबंदी आहे. हा बोर्ड लावला इकडं. या ठिकाणी गणेश पट्टी आहे. इकडे एक प्रवेशद्वार आहे, म्हणजे इकडनं एक मार्ग असून येण्याचा. आपण ॲक्च्युअल आलो पाठीमागच्या बाजूने. समोर आहे गणेश पट्टी. ही गणेश पट्टीच्या एक्झॅक्ट समोर आले ना पुन्हा एकदा प्रवेश प्रवेशद्वार एक. हे हा बहुतेक एक राजवाडा असू शकतो. राजवाड्यापासून तुम्ही सरळ पुढे आले ना एक तलाव आहे, त्याची पाटी त्या ठिकाणी लावलेली आहे. पाणी एकदम खराब आहे, त्यामध्ये उतरण्यासाठी कुठली जागा नाही. पण त्याच्या बाजूला एक पाण्याची टाकी छोटीशी, त्याचं थोडं पाणी चांगलं वाटतंय.
उतरायला जागा नाही कुठूनच. तर आपण किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला गेलो आहे. हाही टोक खालून मोठा दिसतो, पाठीमागे एक झेंडा आहे तो खालून दिसतो. या ठिकाणी वाड्याचे अवशेष आहे. हे जे आहे ते वाड्याचे अवशेष आहे.
Ooh, I'll never let you down. All my life I will be there for you. Ooh, I'll always be around when you need someone to carry you. If you're looking for someone to hold, I'll be there to pull you close. Ooh, I'll never let you down. All my life I will be there for you.
हां, तर मित्रांनो अशा प्रकारे वरती आल्यानंतर ना पाण्याच्या तीन चार टाके आहेत या ठिकाणी. एक दोन तीन चार, आणि तिकडे समोर आहे महादेवाचं मंदिर. या ठिकाणी महादेवाचं मंदिर. माणिकगडाचं जे अंतर आहे ते बदलापूर बदलापूरपासून एक साठ किलोमीटरच्या आसपास आहे आणि पनवेलपासून तीस ते पस्तीस किलोमीटरवरती, म्हणजे एक ते दीड तासात पनवेलवरून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. ह्याचं जे खालचं गाव आहे ते सावरोली सावरोली म्हणून आहे, त्या ठिकाणावरून तुम्ही वरती येऊ शकता. जर तुम्ही प्रायव्हेट गाडीने आला तर वरपर्यंत गाडी येते, आणि जर पब्लिक ट्रान्सपोर्टने आला तर वडवली म्हणून एक खाली गाव आहे त्या ठिकाणी सोडते, त्या ठिकाणावरून तुम्ही चालत वरती येऊ शकता, कारण वरती येण्यासाठी कुठलंही साधन नाही. तर चला, अशा प्रकारे मित्रांनो आपला माणिकगडाचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. आता थोडं फ्रेश वगैरे होतं या ठिकाणी आणि नंतर परतीच्या प्रवासाला लागूया. पाणी चांगलं आहे, थंड आहे, थोडंसं जरा तोंड हातपाय धुवूया आणि नंतर निघूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.